राहुरी तालुक्यातील तांभेरे इथे विजेचा शॉक बसून एका तरुणाचा मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. पाच मार्च रोजी संध्याकाळी ही घटना घडली आहे. दरम्यान या घटनेमुळे तांभेरे परिसरात शोककळा व्यक्त होती आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील तांभेरे इथे विजेचा शॉक बसून एका तरुणाचा मृत्यू झालाय. यामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना पाच मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील तांभेरे या ठिकाणी गुरुवारी पाच मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता कुणाल अशोक कांबळे हा अविवाहित तरुण त्यांच्या घराच्या जवळ पाणी भरत होता. यावेळी विजेचं शॉर्ट सर्किट होऊन विद्युत प्रवाह पाण्यामध्ये उतरल्यानं कुणाल कांबळे याला जबरदस्त शॉक बसला आणि त्याचवेळी भारती सनी कांबळे या विवाहित महिलेला देखील विजेचा शॉक बसलाय. दोघांना जखमी अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, मात्र कुणाल कांबळे या तरुणाचा मृत्यू झालाय, तर भारती कांबळे या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे तांभेरे परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.